मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. जगन्नाथ मंदिर हे भारत देशाच्या ओडिशा राज्यातील पुरी शहरामधील एक हिंदू मंदिर आहे. हिंदू धर्मातील सर्वात मानाच्या पवित्र चारधाम तीर्थक्षेत्रापैकी जगन्नाथ मंदिर एक आहे. असे मानले जाते की मनुष्य जन्मात येऊन एकदा तरी याची तीर्थयात्रा करावी. तर आज आपण या व्हिडिओत या मंदिराचे पौराणिक महत्त्व, येथील अद्भुत रहस्य तसेच येथील रथयात्रा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुरीचे हे पौराणिक मंदिर अतिप्राचीन आहे. हे भगवान विष्णू श्रीकृष्णाचे पृथ्वीवरचे वैकुंठ रूप मानले जाते. या मंदिराशी निगडीत इतिहास खूपच थक्क करणारा आहे. जगन्नाथ मंदिरातील मूर्तीमध्ये आजही श्रीकृष्णाचे हृदय धडधडते अशी धार्मिक धारणा आहे. या मंदिरामध्ये श्री जगन्नाथ म्हणजे श्रीकृष्ण, मोठा भाऊ श्री बलराम व बहीण देवी सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती आहेत. यालाच जगन्नाथ धाम म्हणतात. या मंदिराची उभारणी राजा अनंग भीमदेव यांनी केली व मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केला. या मंदिराची उंची दोनशे चौदा फूट आहे. पुरीमधील कोणत्याही ठिकाणाहून मंदिराच्या शिखरावरील असलेले सुदर्शन चक्र पाहिल्यास ते आपल्याला नेहमीच आपल्या समोरच असल्याचे दिसते. या मंदिराच्या मुख्य घुमटाची सावली दिवसाच्या कोणत्याही वेळेला अदृश्य असते. या मंदिरावरील लावलेला ध्वज नेहमीच वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतो. तसेच या मंदिरावरील ध्वज दररोज बदलला जातो. प्रत्येक दिवशी एक पुजारी घुमटावर असलेला ध्वज बदलतो. एका मान्यतेनुसार ध्वज बदलण्यास एका दिवसाचा जरी खंड पडला तरी हे मंदिर पुढील अठरा वर्षांसाठी बंद होऊ शकते. या मंदिराचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या सिंहद्वारेतून पहिले पाऊल आत टाकताच समुद्राच्या लाटांचा आवाज आपल्याला ऐकू येत नाही. मात्र आपण मंदिराच्या बाहेर पाऊल टाकले की समुद्राच्या लाटांचा आवाज ऐकू येतो. या मंदिरावरून एकही पक्षी किंवा विमान उडताना दिसून येत नाही. जगन्नाथ मंदिर परिसरात असलेल्या एका विशेष चुंबकीय शक्तीमुळे असे घडत असल्याची मान्यता आहे. या मंदिराच्या बाह्य भिंतीवर चार दरवाजे आहेत: पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण. पहिल्या दरवाजाचे नाव सिंहद्वार, दुसऱ्या दरवाजाचे नाव व्याघ्रद्वार, तिसऱ्या दरवाजाचे नाव हस्तिद्वार आणि चौथ्या दरवाजाचे नाव अश्वद्वार आहे. हे चारही दरवाजे धर्म, ज्ञान, त्याग आणि ऐश्वर यांचे प्रतीक मानले जाते. भगवान जगन्नाथांच्या मूर्तींना प्रत्येक बारा वर्षानंतर नवलेपन केले जाते. प्राथमिक प्रक्रिया पार पाडल्यानंतर देवळातील पुजारी आपल्या डोळ्यावर पट्टी बांधून घेतात. नवलेपनाची उत्तर प्रक्रिया कोणीही पाहू शकत नाही.
चुकून एखाद्याने ती प्रक्रिया पाहिली तर त्याला मृत्यू येतो अशी मान्यता आहे. नवलेपनाची प्रक्रिया सुरू असते तेव्हा देवतेच्या हृदयाची धडधड ऐकू येते असा अनुभव पुजारी सांगतात. यावेळेस संपूर्ण शहराची वीज सेवा खंडित केली जाते. तसेच प्रवेशद्वारावर सुरक्षा व्यवस्था तैनात असते. एका मान्यतेनुसार श्रीकृष्णाला कंस मामाने मथुरेत बोलावले होते, तेव्हा श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा मथुरा नगरीत गेले होते. त्याचे स्मरण म्हणून ही रथयात्रा आयोजित केली जाते असे सांगितले जाते. ही जगन्नाथ रथयात्रा आषाढ द्वितीयेपासून सुरू होऊन आषाढी एकादशीला या रथयात्रेची सांगता होते. ही यात्रा जगन्नाथपुरीला सुरू होऊन जनकपुरी येथे समाप्त होते. भगवान जगन्नाथांच्या रथांची भव्यता मोहून टाकणारी आहे. या सर्व रथांचे संपूर्ण बांधकाम लाकडी असते. या रथांचे संपूर्ण बांधकाम करताना कोणत्याही प्रकारचा धातू वापरला जात नाही असे सांगितले जाते. या रथयात्रेत श्री बलराम हे थोरले बंधू असल्यामुळे त्यांचा रथ सर्वात पुढे असतो. याला तालध्वज असे म्हटले जाते. मध्यभागी सुभद्रेचा रथ असतो. याला दर्पदलन किंवा पद्मारथ असे म्हटले जाते. सर्वात शेवटी भगवान श्रीकृष्णांचा रथ असतो. याला नंदीघोष किंवा गरुडध्वज असे म्हटले जाते. दोन्ही भावांची लाडकी बहीण सुभद्रा दोन्ही भावांच्या संरक्षणात यात्रा करते अशी मान्यता आहे. या रथांपैकी जगन्नाथाचा सोळा चाके असलेला लाकडी रथ हा पंचेचाळीस फूट उंच, पस्तीस फूट लांब आणि पस्तीस फूट रुंद अशा आकारमानाचा असतो. बलरामांचा रथ पंचेचाळीस फूट उंच असतो, तर सुभद्रेच्या रथाची उंची त्रेचाळीस फूट असते. गुंदेचा मंदिर येथे आपल्या मावशीच्या निवासस्थानी ही तीन भावंडे तीन रथात बसून जातात अशी यामागील धारणा आहे. भारतभरातून आणि परदेशातून आलेली सर्व जाती, धर्म, संप्रदायांची भक्तमंडळी मिळून हे रथ ओढतात. जनकपुरी येथे भगवान तीन दिवस लक्ष्मी सानिध्य राहतात अशी व्यवस्था आहे. या मंदिरात वर्षभर अन्नछत्र सुरू असते. मात्र येथे बनत असलेला प्रसाद कधीही वाया जात नाही. दररोज लक्षावधी भाविक प्रसादाचा लाभ घेत असतात. स्वयंपाकघरात अन्न शिजवण्यासाठी सात भांडी एकमेकांवर ठेवली जातात. या प्रक्रियेमध्ये वरील भांड्यांचे अन्न प्रथम शिजते आणि त्यानंतर खालील एकामागील एक एक भांड्यातील अन्न शिजते असे सांगितले जाते. भल्या मोठ्या स्वयंपाकघरात भगवान जगन्नाथाला अर्पण केल्या जाणाऱ्या नैवेद्याला बनविणारे पाचशे स्वयंपाकी व त्यांचे तीनशे मदतनीस एकत्ररित्या काम करतात. भगवान जगन्नाथाचे भाविक केवळ भारतातच नाही तर परदेशातही मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यामुळे जगन्नाथांची मुख्य यात्रा पुरी येथे होत असली तरी देशभरातील अनेक राज्यांमध्ये या यात्रेचे आयोजन केले जाते. केवळ भारतातच नाही तर परदेशातही या यात्रेचे आयोजन केले जाते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक व इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.